शेतकरी बांधवांनो नमस्कार. महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हा मागे जो दिसतोय तो मॅकविन कंपनीचा 3 HP solar plant या ठिकाणी लावलेला आहे. मॅकविन कंपनीनं हे PM Kusum अंतर्गत जे स्ट्रक्चर आहे ते हे त्यांना भेटलेले आहेत. आपण आता या प्लॅन्टची क्षमता किती आहे, याच्यावर मोटर 3 HP motor आहे, 30 मीटर हेडची या ठिकाणी मोटर आहे, कंट्रोलर कसा आहे, सगळे डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये मोटर पाणी किती मारते, पॅनल कुठल्या कंपनीचे आहेत, पॅनलची पॉवर जनरेशन क्षमता किती आहे, हे सर्व काही डिटेल आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्यालासुद्धा तुम्ही प्रेस करा. आता बघूयात आपण आतल्या बाजूनं याचं जे काही स्ट्रक्चर कशा पद्धतीत आहे. बघायचं झालं तर ही जे कंपनी आहे तर आता PM Kusum मेळामध्ये ह्या कंपन्या होत्या. आता कदाचित ही कंपनी मागेल त्याला सोलार योजनेमध्ये सुद्धा येऊ शकते. आता याचं मटेरियल जे आहे ते थर्ड पार्टी कंपनीचं मटेरियल आहे. काही पॅनल जे आहेत ते नेविटास ग्रीन एनर्जी या कंपनीचे यांनी पॅनल जे आहेत ते बसवलेले आहेत. या ठिकाणी बघायचं झालं तर पॅनलची क्षमता जी आहे ते 500 वॅट एवढा पॅनल ते पॉवर जनरेट करू शकतात. 45 वोल्ट एवढं व्होल्टेज त्या ठिकाणी ते जनरेट करू शकतात. शॉर्ट सर्किट करंट 13.48 अँपियर इतका शॉर्ट सर्किट करंट आहे. याच्यामध्ये बघा, आता येथे एक लक्षात घ्या की या कंपनीनं इथे 500 वॅटचे 6 पॅनल या ठिकाणावर इन्स्टॉल केलेले आहेत. आपण आता बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याच कंपनीचे रिव्ह्यू घेतले, बऱ्याचशा कंपनीचे व्हिडिओ आपण टाकले. आपल्याला कुठल्या कंपनीला कमी आणि कुठल्या कंपनीला डावलण्याचा आपल्याला कुठलेही अधिकार नाही. जे समोर आहे ते फक्त शेतकऱ्याच्या आपण माहितीस्तव सांगत असतो. या ठिकाणी काय केलेलं आहे, एका पॅनलची क्षमता जी आहे ते फक्त 500 वॅट करंट जनरेट करण्याची, पॉवर जनरेट करण्याची त्या ठिकाणी क्षमता आहे आणि शॉर्ट सर्किट हे जे अँपियर आहे ते 13.48 एवढं आहे. तर याच्यामध्ये बघा, तर इथं टोटल प्लांटची क्षमता या ठिकाणी 6 पॅनल आहेत, तर टोटल प्लांटची क्षमता जी आहे ते फक्त 3000 वॅट एवढीच क्षमता त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. परंतु आपण बहुतांश ठिकाणी बघितलं आहे की 550च्या वरच त्यांनी पॅनल त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत. 550 वॅट, 586, 590 वॅटपर्यंत पॅनल जे आहेत ते तिथे इन्स्टॉल केलेले आहेत. जेणेमध्ये त्या पॅनलमध्ये काय असणार आहे की एक तर कमी ऊन असेल तेव्हाही मोटर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुमची काम करणार आहे. त्यानंतर तुमची सकाळी लवकरच मोटर चालू होणार आहे आणि उशिरापर्यंत मोटर चालणार आहे की हे पॅनलचे जे पॉवर जनरेशन क्षमता त्या ठिकाणी जास्त असल्यानंतर आता एकंदरीत इथं बघायचं झालं तर हे पॉवर जनरेशन क्षमता या प्लांटची थोडी कमी आहे, त्यामुळं मोटरचा परफॉर्मन्स हा कमी आपल्याला पाहायला मिळू शकतो. एकंदरीत बघू शकता याचं फाउंडेशन वगैरे अशा पद्धतीत आहे. सर्वच कंपन्या जे आहेत ते फाउंडेशन अशाच पद्धतीत करतात. फाउंडेशन व्यवस्थित आहे, फाउंडेशनचं काही बघायचं काम नाही. परंतु आता शेतकऱ्यांनी पण आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायला हवं की हे आता उन्हाळ्याच्या वाहटोळी सुटतात, वारे सुटतात, याच्यामध्ये हे स्ट्रक्चर हे 0 डिग्री करून ठेवणं आपल्याला गरजेचं आहे, कारण हे खूप अँगलवर आपले मोडलेलं आहे, त्यामुळं हवेनं हे पलटी होण्याची, उडून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे जे हे स्ट्रक्चर जे आहे ते हे सरळ करून ठेवण्याची आता गरज आहे. तर आपण बघूयात की नेमकं याचा कंट्रोलर कशा पद्धतीत आहे, कंट्रोलरचा डाटा वगैरे आपण इथे बघणार आहोत. तर बघा, इथे या ठिकाणी सोलार पंप MPPT टेक्नॉलॉजीनं हा कंट्रोलर या ठिकाणी बनलेला आहे. तर या कंट्रोलरवर जो आहे तो डाटा मोटरचं सध्या पॅनल किती पॉवर जनरेट करतात काय हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. आता याचा जर डाटा बघायचं झालं तर या ठिकाणी या साईटला त्यांनी डाटा दिलेला आहे. बघा, या ठिकाणी इनपुट व्होल्टेज रेंज दिलेली आहे 150 व्होल्ट टू 400 व्होल्ट एवढी त्यांनी इनपुट व्होल्टेज रेंज दिलेली आहे. Maximum current short circuit current त्या ठिकाणी 13 अँपियरचा दिलेला आहे. इनपुट पॉवर रेंज दिलेली आहे 900 वॅट ते 3500 वॅट एवढी इनपुट पॉवर रेंज या ठिकाणी दिलेली आहे. AC/DCचा उल्लेख या ठिकाणी कुठेही केलेला आहे. DC 3 HP 30 metre head पंपासाठी हे यूज होऊ शकतो असा जास्त काही डाटा या ठिकाणावर त्यांनी कंट्रोलरचा दिलेला नाही आहे. इथे जर बघायचं झालं तर हां, अँपियरचा थोडंफार इथं उल्लेख केलेला आहे, तर त्या ठिकाणी जास्त असा डाटा वगैरे तिथे दिलेला नाही. आता हे मोबाईलवर ऑपरेट होतं की नाही, मोबाईलद्वारे चालू होतं का मोबाईल ॲपवरून? नाही, मोबाईलद्वारे पण हा कंट्रोलर जो आहे तो चालू होत नाही. शेतकऱ्याला विचारल्यानंतर आपण माहिती मिळाली. आता आपण बघूयात हे पंप ऑन केल्याच्या नंतर जे आहे ते पाणी कशा पद्धतीनं मारतं ते आपण बघूया. इथे याचं स्विच आहे ऑन करण्याचं, ऑन ऑफ करण्यासाठी. कंट्रोलर सुद्धा एक फायबर प्लॅस्टिक डब्यामध्ये दिलेला आहे. आता आपण बघितलं तर कंट्रोलर एक स्टँडर्ड क्वालिटीचे कंट्रोलर येतात. आता आपण म्हणायचं नाही की हे हलका आहे म्हणून. आता मोटर ऑन झालेली आहे. तर अशा पद्धतीत याचं जे आहे ते आपण पाणी सुद्धा बघू शकतो. 3 HP 30 metre हेडचा पंप आहे. आता ही 63 mm ची डिलिव्हरी आहे, 2 इंच डिलिव्हरी आहे. तर अशा पद्धतीत इथे पाणी आपल्याला बघायला मिळतं याचं. एकंदरीत आता भरपूर ठिकाणी आपण 3 HP चे पंप बघितले तर पाण्यामध्ये मला वाटतं थोडीफार तफावत आहे, कमी जास्त पाणी मारतो. तर ही पॉवर पॅनलमध्ये पॉवर जनरेशनचा हे असू शकतो, फरक असू शकतो, त्याच्यामुळं जे काय आहे ते मोटर पाणीही अशा पद्धतीत मारत आहे. एकंदरीत व्यवस्थित आहे पाणीचं, म्हणजे 3 HPच्या मानानं. शेतकऱ्याला आम्ही विचारल्यानंतर 10 स्प्रिंकलर फिरवते असं त्यांनी मला सांगितलं होतं. तर हे होतं मेकविन पंपाबद्दलचं थोडक्यात रिव्ह्यू. ही कंपनी जर आली तर अशा पद्धतीत तुम्हाला पॅनल, अशा पद्धतीत तुम्हाला मोटर पंप वगैरे मिळणार आहे. आता याच्यामध्ये 5 HP 7.5 HP मध्ये स्ट्रक्चर कसे असतील काय असतील ते आपण बघितलं नाही. तर हे जे आहे ते आपण 3 HPचा रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.